पूर्ण गल्ली जागी झाली ही नितीन मिसळ तयार झालेली आहे की जशी मिसळ संपत येईल तसं तोंब तुम्हाला तोंडाला तिखटपणा पण जाणवत जाणार सुरुवातीला तिखट नाही लागणार आता जो तुम्हाला सुने यायला चालू होणार या एक पाच मिनिटात या स्मेलनी अखंड ही गल्ली जागी झाली पाहिजे खास करून नितीन मिसळ हा हा ब्रँडच एक करायचा आहे मला की लोकांना कोल्हापूरमध्ये आल्यानंतर की कुठं जायचं आहे मिसळ खायला तर नितीन मिसळजवळ जायचं साईट पाव म्हणजे सर हा साईट पाव म्हणतात त्याला एक कोल्हापूरमध्ये हे जे बहुत क्रेज आहे जी एकदम की हा एक साईडनी पूर्ण भाजलेला असतो जसं की आपलं बटर टोस्ट <laughs> हा मिसळ बरोबर किंवा वड्याबरोबर हा खाणारा वर्ग हा वेगळाच आहे आणि ह्याच्याबरोबर जी टेस्ट आहे जी तुम्ही पण एकदा करून बघा कोल्हापूरचा माणूस हा कुठंही जाऊ दे पण खाण्याच्या बाबतीत जर का तुम्ही वेगळं काही दिलं त्याला चुकीचं दिलं तर हा तोंडावर बोलून दाखवणारा माणूस प्रवासामध्ये आडी अडचणी काय आल्या अडचणी भरपूर आल्या लोकांचा प्रतिसाद म्हणजे फक्त आपलं जे ग्राहक आहे हेच आपलं देव पण कोल्हापूरमध्ये कुठेही गेला तर सत्तर ऐंशी नव्वद रुपये शंभर रुपये मिसळ आहे पण आपण लोकांना चाळीस रुपयेमध्ये दे मिसळ देतो हे कशासाठी फक्त लोकांपर्यंत आपल्याला पोचायचं आहे लोकांना कोल्हापूरच्या मिसळची चव काय आहे नमस्कार गुड मॉर्निंग गुड मॉर्निंग में उठा यामध्ये फक्त पाणी असलं यामध्ये आपण मसाला सर्व करणार आहोत मसाला तयार करायचा हा मिसळचा मसाला मसाला तयार करायचा मसाला तयार होतोय तेल कांदा कांदा

पिण्यासाठी सुद्धा पाणी आपण चावीचं वापरतो नगरपालिकेचं बोरचं पाणी वापरत नाही लोक म्हणतात मिसळ एवढी चांगली येतात आणि बोरचं पाणी पिलं तर तोंडाची चव जाते आपण देणार आहे क्वालिटीवर सगळं आहे माझं नाव संग्राम भगवान गोरुले आणि मॅडम आपल्या जीवन संगीत लहानपणापासूनच मला यामध्ये आवड होती जेवण वगैरे बनवण्याची माझा स्वतःचा पहिला रिक्षाचा व्यवसाय होता रिक्षा व्यवसाय करत असताना मी इथं आपल्या आता जिथं नाश्ता स्टॉल आहे आपला याच्यासमोर रिक्षाचा स्टॉप होता माझ्या एक डोक्यात असं आलं की लोकांना खायला इथं काय मिळत नाही तर आपण लोकांनाच काहीतरी चांगलं खायला करून देऊ या हिशोबाने मी या व्यवसायात उतरलो अजूनपर्यंत पण मी व्यवसाय म्हणजे व्यवसायच करायचा आहे असं विषय नाही आहे की लोकांना माझ्याकडून ज्या अपेक्षा आहेत खाण्याच्या बाबतीत त्या शंभर टक्के पूर्ण झाल्या पाहिजे हे माझं ध्येय आहे आज कोल्हापूरमध्ये कुठेही गेला तर सत्तर ऐंशी नव्वद रुपये शंभर रुपये मिसळ आहे पण आपण लोकांना चाळीस रुपयेमध्ये मिसळ देतो हे कशासाठी फक्त लोकांपर्यंत आपल्याला पोचायचं आहे लोकांना कोल्हापूरच्या मिसळची चव काय आहे हे दाखवायचं आहे खास करून नितीन मिसळ हा मा हा ब्रँडच एक करायचा आहे मला की लोकांना कोल्हापूरमध्ये आल्यानंतर की कुठं जायचं आहे मिसळ खायला तर नितीन मिसळजवळ जायचं आहे मॅडम तर आपल्याला भरपूर सहकार्य असते यामध्ये पहिल्यांदा मसाले वगैरे घरी त्याच बनवतात पूर्ण मसाल्यांचं त्यांच्याकडे असते सगळं वेट करणे मसाले सगळे निवडणे ग्राइंडिंग करणे सगळं त्यांच्याकडे असतं आपण रेडीमेड कोणताही मसाला वापरत नाही दाखवेन मी तुम्हाला आत्ता आपण स्वतः ग्राइंडिंग केलेले मसाले तुम्हाला मी इथं दाखवेन मॅडमने उलट सपोर्ट केला दुसरी गोष्ट माझ्या भावाने वगैरे मला सपोर्ट केला करतोच कर त्या आवडीनुसार मी करत करत पुढं इथं आलो आज लोकांना माझ्या मिसळ आवडते सगळ्यांना माझ्याकडे येतात सकाळी लोक अर्ली मॉर्निंग आपलं चालू होतं सकाळी कोल्हापुरात आठ वाजता मिसळ म्हणजे भौतिक माझ्यामध्ये आपलीच सुरुवात असेल कारण जवळजवळ शॉप सगळे नऊ नंतर उघडतात हां भांडवलचा तर काय पूर्ण अंदाज नव्हता आपल्याला त्यावेळी भांडवल घ्यायचं म्हटलं तर आपल्याला काय करायचं आहे हे पहिला सुचत नव्हतं व्यवसाय करायचा आहे पण कोणत्या ह्याचा करायचा हे माझ्या पटकन लक्षात येईना सुरुवात मी इथं वडापाव चालू केला सकाळी आठ वाजता मी इथं चालू केल्यानंतर संध्याकाळी सात वाजेपर्यंत थांबावं लागलं पण माझं काय एवढं विक्री होत नव्हती नंतर न वड्यावरती जोर बसून मी शंभर वडे रोज कपवत होतो नाही असं नाही शंभर वडे खपवत होतो नंतर असं माझ्या डोक्यात क्लिक झालं की कोल्हापूरमध्ये मिसळ हा पदार्थ कोल्हापूरचा जसं कोल्हापूरची कुस्ती प्रसिद्ध आहे तशी कोल्हापूरची मिसळ प्रसिद्ध आहे तर आपण ही मिसळची चव आपल्या पद्धतीनं द्यायची लोकांना सुरुवात करताना सर मी दहा रुपयेमध्ये मिसळ दिलेली आहे आज आपल्याला इथं या व्यवसायात दहा वर्ष झाली पूर्ण झाले दहा वर्ष सुरुवात मी दहा रुपयाला मिसळ केली माझ्याकडे खायला येणारी लोक हे कमीत कमी सत्तर ऐंशी हजार नव्वद हजार ला एक एक लाख रुपये पगार घेणारी लोक त्यांनी मला म्हटले की तुम्ही दर वाढवा त्याशिवाय आम्ही खायला येणार नाही तर असं का साहेब तर आम्हाला ऐंशी ऐंशी हजार पगार आहेत आणि लोक चर्चा करतात तुम्ही दहा रुपयाची मिसळ खायला जाता म्हणून तर लोकांनी मला स्वतः गायडन्स केलं की तुम्ही रेट वाढवा तुमची क्वालिटी चांगली आहे मी दहाचे पंधरा पंधराचे वीस आज आपली मिसळ चाळीस रुपयेपर्यंत पोचली पूरे। आज माझ्याकडे पुन्हा मुंबई इंदापूर इकडून येणारे कोल्हापूरला येणारे कस्टमर महालक्ष्मीचे दर्शन घेतल्यानंतर महालक्ष्मी मंदिरपासून आपलं अंतर फक्त चार किलोमीटर आहे पण पुन्हा मुंबईवरूनसुद्धा लोक आले महालक्ष्मीचं दर्शन घेतलं तर मिसळ खायला आपल्या इकडे येतात रेल्वे रेल्वे स्टेशनपासून अर्धा किलोमीटर सुद्धा नाही आणि स्टँडपासून एक किलोमीटर चालत आला तर माणूस दहा मिनटात पोहोचतो आणि कोणत्याही रिक्षावाल्याला जरी विचारलं स्टँडवरती सायबा हॉटेल समोर नितीन मिसळ माहीत नाही असं कोणीही नसणार सुरुवातच आपली एकदम ह्याच्यातून झालेली आहे रिक्षावाल्यांपासून पूर्ण सपोर्ट आपल्याला की आपली चर्चा ही रिक्षावाल्यांच्यामुळेच झाली स्वतः मी रिक्षा व्यावसायिक आहे त्यात आपला कांदा भाजून झाला आहे हे माझं वाटण आहे आलं लसूण कोथंबीर धने जिरे बाकी यामध्ये कोणताही मसाला नाही धने जिरे आल्लं लसूण कोथंबीर हे घरचं हा हा मसाला यामध्ये ॲड करून सुंदर असं भाजून घ्यायचं मसाला पण एवढा मिक्सरमध्ये ग्राइंडिंग झाला पाहिजे बारीक की खाताना लोकांना तो लागला नाही पाहिजे आज माझं कस्टमर माझ्याजवळ मिसळ संपली खाऊन तरीसुद्धा आपली पातळभाजी जी आहे ती पातळभाजी प्लेटमध्ये घेऊन जसा तांबडा रस्सा पांढरा रस्सा कोल्हापूरचा फेमस आहे तसा आपला हा मिसळचा नुसता रस्सा फेमस आहे तसे पिऊन टाकतात लोक पण लोकांना आपण कधी म्हणत नाही की तुम्ही म्हणजे त्याचे पैसे द्यावे लागतील म्हणून जोपर्यंत त्याचं मन मरत नाही तोपर्यंत मी वाढायचं थांबतो त्याच्या आपला मसाला वगैरे याच्यानंतर आपला जो आपण ग्रँडिंग केलेला जो मसाला आहे घरी यामध्ये कुठलाही आपण रेडीमेड मसाला नाही आहे हा मसाला पाहू शकता तुम्ही काय सगळं डोळ्यासमोर हो डोळ्यासमोर मी समोर माझ्यासमोर कस्टमर उभारलेले असतात कस्टमर समोरच मी हे सगळे प्रकार बनवत असतो काही छुपं काही नाही आणि आज कोल्हापूर लाईव्ह मध्ये पण दिसेल सगळ्यांना की आपण काय मिक्स करतोय काय नाही पहिल्या दिवशी मिसळ बनवल्यानंतर माझ्याकडे अवेलेबल सर पन्नास प्लेट होत्या पन्नास प्लेट पन्नास प्लेट संपल्या मला कॉन्फिडन्स वाढला की आज आपण पहिल्यांदा मिसळ बनवली पन्नास प्लेट संपल्या आणि लोकांनी कोणी नाराज झाले नाही सगळ्यांना आवडली आपली नितीन मिसळ तर ह्या आपल्याला वाढवलं पाहिजे पुढं तर मी एक आठवड्यामध्ये दे दीडशे प्लेट्सवर गेलो होतो पण दहा रुपयेप्रमाणे रोजची मेहनत माझी एवढी होती की मला दुपारी जाताना तेवढी मला भांडी वगैरे सर्व करावी लागायची एकटाच होतो मी नंतर माझी मिसेस आली मिसेसला कॉन्फिडन्स वाढल्यानंतर मिसेसला शिकवलं माझे मिसेससुद्धा मी नसलो तरी मिसळ असेच बनवते सेम कारण सर्व मसाल्याचं तिला माहिती आहे मिसळ बनवायचं माहिती आहे पन्नास पहिल्या दिवशी पन्नास एका आठवड्यात मी दीडशे पार केला दीडशे पार केल्यानंतर माझा कॉन्फिडन्स वाढला कॉन्फिडन्स वाढल्यानंतर मी एकसारखी मिसळवरतीच जोर झाला फक्त दुसरं काहीच बनवत नव्हतो मी फक्त मिसळ बनवत होतो पण लोकांचा आग्रह असतो मी कांदाभजी चालू केली कांदाभजीची पण अशी आपली टेस्ट अशी आहे मागच्या वेळी तुम्ही बघितली टेस्ट सुद्धा रिस्पॉन्स चांगला आहे मला नंतर लोकांनी ह्या ह्या पातळभाजीला तुम वडा शोभेल दुसरीकडून लोक वडा घेऊन येऊ लागले इथं आमटीबरोबर खाऊ लागले माझ्या पातळभाजीबरोबर ते म्हणले तुम्ही वडा करा तुम्ही त्याच्यापेक्षा चांगला वडा बनवणार मग मी कट वडा चालू केला परत मी स्वतः आता वडे सोडतो सकाळी आठला चालू होते दुपारी दोन अडीच वाजेपर्यंत संपून जात प्रवासामध्ये अडचणी काय आल्या अडचणी भरपूर आल्या लोकांचा प्रतिसाद म्हणजे फक्त आपलं जे ग्राहक आहे हेच आपलं देव भांडवल उभा करताना अडचण आली दृष्टिकोनातून माझे बंधू सचिन पाटील माझे मामा निळकंठ जांभळे त्यांनी मला पूर्ण सपोर्ट केला त्यांनी आपल्याला सपोर्ट केल्यामुळं आपण इथंपर्यंत की तू हे बनव हे असं बनव ह्यामध्ये काय घालावं लागेल तुला काय नाही त्यांचं एक चांगलं मला हे मिळाला सपोर्ट मिळाला उत्तम आ, सेप होते ती माझे मामा आपल्या घरी गेलेली चटणी कांदा लसूण एकदम ग्रँडिंग बारीक बाकीची चटणी बघ प्रत्येक गोष्टीला तुम्ही ग्रेड देऊनच ते बनवतात हो कोल्हापूरचा हो। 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 माणूस हा कुठंही जाऊ दे पण खाण्याच्या बाबतीत जर का तुम्ही वेगळं काही दिलं त्याला चुकीचं दिलं तर हा तोंडावर बोलून दाखवणारा माणूस बाकीचे लोक पैसे मोजतील जातील पण कोल्हापूरचा माणूस किती स्टँडर्ड हॉटेलला जाऊन दे पण जेवण जर का खराब वगैरे दिलं तर त्याला तोंडावर बोलणार असा कोल्हापूरचा माणूस आहे त्यामुळे मिसळ बनवताना आजपर्यंत दहा वर्षात की मला एकही माणूस म्हणलेला नाही की तुमची मिसळमध्ये असा प्रॉब्लेम झाला आहे म्हणजे आपल्याकडून जे काही देता येते त्याच्यापेक्षा किती पट चांगलं देता येईल याचा प्रयत्न अजूनही चालू आहे आणि हा प्रयत्न कंटिन्यू राहील शिक्षण सर माझं बारावी झालेलं आहे आणि मॅडमचं पण झालेलं आहे आपण घेतलाय नवीन असं म्हणजे माझं म्हणणं आहे की लोकांना जे खायला मिळायला पाहिजे ते सुंदरच मिळालं पाहिजे आज माझ्याकडे ब्रेडवाले येतात ब्रेडवाल्यांना सुद्धा तुम्ही मला फ्रेश ब्रेड रोजच्या रोज देतात मला कस्टमर मी पैसे घेतोय ब्रेड जर का फ्रेश नाही दिले तर तुम्ही माझ्याकडून पैसे कमी घेणार नाही लोकांच्याकडून मी पैसे घेणार तर मला फ्रेशच द्या आता येईल आपल्यासमोरच सुद्धा आत्ता जर तुम्हाला स्मेल यायला चालू होणार या एक पाच मिनटात या स्मेलनी अखंड ही गल्ली जागी झाली पाहिजे पूर्ण गल्ली जागी झाली पाहिजे ही नितीन मिसळ तयार झालेली आहे आपला प्रॉपरी मसाला आता भाजून झाला आहे पूर्ण हा मसाला आता या पाण्यामध्ये सोडतो आहे हा रेडी झाला आहे हा रेडी झाला मसाला या पाण्यामध्ये सोडतो आहे आपण आपला तयार केलेला मसाला डायरेक्ट असत डायरेक्ट पाण्यामध्ये पूर्ण येणार हो हो पूर्ण आहे आमचा मिसळीचा जो कट आहे आम्ही वेगळा काढत नाही इतर ठिकाणी हा तुम्हाला कट देताना वेगळा दिला जातो आम्ही कट वेगळा देत नाही जोपर्यंत पातळ भाजी शिजत पूर्ण मसाला शिजून त्याच्यावरती कट येत नाही तोपर्यंत नाही त्याला एक वेगळी टेस्ट आहे कट फास्ट प्रोसेस करून काढून त्यामध्ये फक्त काश्मीरी बुक्का टाकला गरम तेलामध्ये की तो एक प्रकारचा कट झाला रेडी टू यूज थोडक्यात नाही ते फक्त पूर्ण तेलच जास्त आपला मसाला यामध्ये गेला हे सगळं भांड धुवून घेतो याला हो कामिरी मिरची आपली पावडर शेवटी हो सगळ्यात शेवटी पाण्यामध्ये या सर उकळी नाही गॅस बंद आहे याबद्दल बॉईल झालेलं पाणी यामध्ये टाकले मटकी वगैरे त्यात टाकत नाही आपण मटकी आणि बटाटा हे सेपरेट असतं त्याची स्मॅश करून भाजी बनवलेली असते मटकी आटोक्यात त्याच्या कोल्हापूरमध्ये तसं होतं कोल्हापूर मटकी बटाटा मटकी वेगळी त्याच्यानंतर पातळ भाजी आणि कोल्हापूरमध्ये फरसाण नसतो शेवचिवडा चिवडा फक्त शेवचिवडा पापडी त्यामध्ये गाठी फरसाण हे काही येणार नाही आपली रोजची मिसळची क्वांटिटी आहे डेली एवढी मिसळ असते आता आपल्या भाजीचा कलर दिसेल तुम्हाला कसा आहे हो दोन मिनिटात त्याला आता उकळी येईल तुम्ही बघितलं स्वच्छता खूप असतो पणा हा हवाच तापटीपणा पाहिजे फक्त स्वच्छता स्वच्छता आहे सगळ्यात महत्वाची गोष्ट ज्यासाठी गांधीजींनी सत्याग्रह केला हे जाते आता यामध्ये हाताचा जो अंदाज आहे हा खूप महत्वाचा कादा मी स्वतः ह्याच्यावर चिरायचो पण कस्टमर एवढं जास्त होते सकाळी गर्दी की कांदा चिरायला वेळ मिळत नाही तेवढा आपल्याला त्यामुळे येताना मी घरी यासा या असा कांदा स्लाईस बारीक करून हे आपलं मशीनचं घेतले वापर करायला चं टायमिंग झालेलं आहे बरोबर मिसळ तयार व्हायचं आठ वाजून दहा मिनटं म्हणजे मिसळ आपली तयार होते रोज कस्टमर माझा आधीच येऊन उभा राहते त्यांच्यासमोरच सगळं बनवायचं चालू असते आपलं बनलाव की त्याला जरा कस्टमर परत गेले किती कस्टमर परत गेले विचारून या सर रेडी झाली खाली घडायला म्हणजे कस्टमरला माहीत असतं आहे ना सगळ्यांना इतक्या वेळेस गेलं तर मिसळ तिथं मिळणार दुपारी बारा सव्वा बारा वाजले की कस्टमरचे फोन यायला चालू होतात मिसळ शिल्लक आहे का मिसळ संपते ठीक आहे कांदा घे तिकडे तुला घे तिकडे तुला घे तिकडे इकडे तू तिथं चाकू पार्सल पार्सलचे कोल्हापूरमध्ये सर्वजण घेतात पार्सलचे एक्स्ट्रा पैसे पार्सल पण आम्ही सर्वाती बसून एक्स्ट्राचे पैसे काही घेत नाही ग्राहक कस्टमर आपल्याला जरी म्हणलं आम्हाला एक्स्ट्रा पातळ भाजी द्या तरी पण आम्ही देणार एक्स्ट्रा चार्ज करत चार्ज नाही करत सरांना असं वाटतं पात्राचे पैसे तुम्हाला एक नंबर पाव आता एक मला एक आता नवीन असं समजलं का साईट पाव साईट पाव म्हणजे सर हा साईट पाव एक कोल्हापूर मध्ये बहुत क्रेज आहे एकदम हा एक पूर्ण भाजलेला असतो जसं की आपलं बटर टोस्ट आगा। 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 बर बर हा मिसळ बरोबर किंवा वड्या बरोबर हा खाणारा वर्ग हा वेगळाच आहे आणि याच्याबरोबर जी टेस्ट आहे वेगळा क्रेज आहे ना कोल्हापूरचा नव्वद टक्के लोक साईट पाव द्या म्हण मिसळ तयार झालेली आहे दोन मिनटं दादा देतो पार्सल तुम्हाला तिथे विकत कट नको आहे

द्या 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 द्या। थोड़ा थोड़ा कट देतो दादा थोडा थोडा कट देतो तुम्हाला तुम्हाला कट चालते मला एक तीन चार महिने झाले इथं खाऊन असं म्हणजे मोबाईलवर स्क्रोल करताना मला दिसते मिसळ ते रिव्ह्यूज वगैरे बघितले खूप छान असते मिसळ आणि सकाळी आमच्या घरी नाश्ता वगैरे म्हटलं की माझं तर मिसळ फिक्स असते बाकीचे वगैरे वेगळी खातात पण मी इथेच येतो पहिला मिसळ घ्यायला मग बाकीचे पॉट

दही दही सगळे म्हणजे सगळीकडे भेटतात का आपणच करतो आपण मिसळ ज्यांना पाहिजे नको म्हणून सांगतो दह्यामुळे टेस्ट मध्ये थोडा फरक पडतो ज्यांना म्हणजे जास्त तिखट वाटते तर कोल्हापूर आहे म्हणलं थोडीफार तिखट असणारच पण मिसळ बनवली आपण अशी की सुरुवातीला जर का तिखट लागली तर लोक खाणार नाहीत मिसळची टेस्ट अशी बनवली आहे की जशी मिसळ संपत येईल तसं तो तुम्हाला तोंडाला तिखट पण जाणवत जाणार तर सुरुवातीला तिखट नाही लागणार मिसळ आहे आणि कोल्हापूरची प्रसिद्ध मिसळ आहे महावीर गार्डन ची शेजारी मिसळ आहे कोल्हापूरकरांना असं का वाटतं नितीनची मिसळच खावी सकाळी सकाळी सकाळ सकाळ त्यांच्याशी आमचा दिवसच चालू होत